शिवसेना मिरज विधानसभा समीर भैया लालबेग यांचे सर्व जनतेला व पदाधिकारी यांना आव्हान. सांगलीकर जनतेला शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख महेंद्र भाऊ चंडाळे यांच्या अभिष्टचिंतन सोहळा दिनांक 25 जुलै 2025 सायंकाळी 6 वाजता घेण्यात येणार आहे. सदरचा वाढदिवस साजरा करत असताना सामाजिक बांधिलकी जपत भरभरून सामाजिक उपक्रम घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये महाआरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण असे अनेक प्रकारचे समाजहिताचे कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. तसेच संध्याकाळी 6 वाजता हा अभिष्टचिंतन सोहळा होणार आहे. या अभूतपूर्व सोहळ्यास येत असताना आपण बुके किंवा फूल, हार, तुरे न आणता शालेय उपयोगी वस्तू घेऊन यावे, जेणेकरून गरीब विद्यार्थ्यांना मदत होईल. अशा प्रकारचे मी या ठिकाणी शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख समीर लालबेग या नात्याने सर्व पदाधिकारी, शिवसैनिक व सांगलीकर जनतेला आव्हान करतो. या सोहळ्यास उपस्थित राहून शुभेच्छारूपी आशीर्वाद द्यावे. सदरचे वाढदिवसाचे ठिकाण हे शिवसेना सांगली जिल्हा जनसंपर्क कार्यालय, सांगली येथे करण्यात आले आहे.
25 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता सांगली जिल्ह्याचे बुलंद तोफ माननीय श्री महेंद्रभाऊ चंडाळे यांचं वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा घेण्यात येणार आहे. अभिष्टचिंतन सोहळा घेत असताना सामाजिक बांधिलकी जपत अनेक सामाजिक उपक्रम त्या दिवशी घेण्यात येणार आहे. त्यामध्ये आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण तसेच अनेक अनाथ आश्रमास फळ वाटप असे कार्यक्रम भरभरून घेण्यात येणार आहे. तसेच मी मिरज विधानसभा प्रमुख समीर लालबेग या सांगलीकरांना व सर्व शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे प्रेमी यांना मी आवाहन करतो की त्यांना शुभेच्छा देत असताना तुम्ही येताना पुष्पगुच्छ, हार तुरे न आणता त्या ठिकाणी तुम्ही वह्या आणि शालेय उपयोगी वस्तू घेऊन या, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याची मदत होईल. हा सोहळा दिनांक 25 जुलैला संध्याकाळी 6 वाजता शिवसेना कार्यालय समोर शिवाजी मंडई येथे ठेवण्यात येणार आलेला आहे. आणि परत मी सर्व सांगलीकरांना व आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, महिला आघाडीला, युवा सेनेला व सांगलीकर जनतेला मी आवाहन करतो की तुम्ही या अभूतपूर्व सोहळ्यास उपस्थित राहून शुभेच्छा रूपी आशीर्वाद महेंद्रभाऊंना द्यावं असे मी या ठिकाणी आवाहन करतो.